नमस्कार. पोलिसांची संख्या भारी, मात्र चोरट्याने दिली हातावर तुरी, असंच काहीसं म्हणण्याची वेळ सध्या माळेगावात आली आहे. कारण मांजर रॉड झालं की उंदरांचा सुळसुळाट व्हावा तसा माळेगाव पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात गुन्हेगारांचा सुळसुळाट झालाय. एवढंच काय तर दरम्यानच्या काळात आपण चोरावर मोर आणि गुन्हेगार शिरजोर झाल्याचेही बघितलंय. असो, DBZ LIVE ZATKAच्या हाती दोन हजार तेवीसच्या शेवटच्या महिन्यातील सीसीटीव्ही फुटेज लागले आहेत, ज्यामध्ये चक्क दुकान फोडून चोरट्यांनी एक लाख अठरा हजार रुपयांचा ऐवज चोरून नेल्याचे स्पष्ट दिसतंय. तसं पाहता माळेगाव पोलीस ठाणे झाल्यापासून दुकानं फोडण्याची ही पहिली वेळ नाही, मात्र ही वेळ पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आली आहे. कारण माळेगाव पोलीस ठाणे झाल्यापासून आतापर्यंत अनेक दुकाने फोडण्यात आली. पोलिसांनी किरकोळ किरकोळ म्हणत याकडे दुर्लक्ष केले. मात्र डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये माळेगाव खुर्द रोडवर असलेली नितीन उत्तमराव बनकर यांची साई मोबाईल शॉपी फोडण्यात आली. त्याची एफ आय आर देखील देण्यात आली. एवढेच काय तर सीसीटीव्ही फुटेजही समोर आली. मात्र पोलीस प्रशासनाकडून अद्यापही ठोस पावलं उचलली जात नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे माळेगावातच असं तर माळेगाव पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात कसं, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. खरं तर दरम्यानच्या काळात घडलेल्या काही घटनांवरून माळेगाव पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलंय. माळेगाव पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर अवैध धंदे चालतात. त्या ठिकाणी उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना बेदम मारहाण होते. एवढंच काय तर पत्रकारितेच्या नावाखाली एक व्यक्ती पोलीस ठाण्यात घुसून मुख्य अधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरमधील टॉयलेटमध्ये संविधानाची उद्देशिका ठेवून संविधानाची विटंबना करतो, त्याचे व्हिडिओ शूटिंग करून समाज माध्यमातून व्हायरल करतो आणि पोलिसांना या गोष्टीचा काडीचाही थांगपत्ता लागत नाही, हे नवल. पोलिसांच्या घरात घुसून झालेली ही सेंधमारी पोलीस व गुन्हेगारांमधील बादरायणी संबंधाचे जिवंत उदाहरण होते. असो, जर पोलीस ठाणेच सुरक्षित नसेल तर ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गावांचं काय, आस्थापनांचं काय, व्यावसायिकांचं व जनतेचं काय, असा प्रश्न आपसुकच उपस्थित होऊ लागतो. असो, माळेगावातच नव्हे तर माळेगाव पोलीस ठाणे कार्यक्षेत्रामध्ये अनेक मोठी सराफा दुकाने आहेत, बँका आहेत, संस्था पतसंस्था आहेत, विभिन्न प्रकारची कार्यालये आहेत, यांचं जाळं मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे त्यांच्या सुरक्षिततेवरही आज आपसुकच प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. त्यामुळे पोलीस प्रशासनाने वेळीच ठोस पावले उचलून बळावत चाललेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालणं काळाची गरज आहे. कारण गुन्हेगारांवर वचक राहिला नाही तर येणाऱ्या काळात कार्यक्षेत्रात दरोड्याच्या घटना घडल्याशिवाय राहणार नाहीत, हे त्रिकालाबाधित सत्य आहे.